कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
दृष्टीहीन गायकांना मंच उपलब्ध करून त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी Dhanashree Western Music and Event Company आणि इंडियन आयडल फेम गायक हेमंत सिंग राठोड यांच्या संकल्पनेतून शहरामध्ये बुधवारी चार डिसेंबरला दिल से सारेगामापाचं आयोजन केलं गेलंय. दृष्टीहीन कलाकारांची संगीत मैफिल या ठिकाणी रंगणार असून या समाजसेवी कार्यक्रमासाठी आर्थिक सहाय्य करण्याचं आवाहन केलं गेलंय. बुधवारी अहिल्यानगर शहरातील नवीन टिळक रोड येथील नंदनवन लॉन्समध्ये संध्याकाळी सहा वाजता दिल से सारेगामापा या कार्यक्रमाचा प्रारंभ होणार आहे. या संगीत मैफिलमध्ये इंडियन आयडल फेम गायिका अंजली गायकवाड, बॉलिवूडचे सुप्रसिद्ध पार्श्वगायक साईराम अय्यर, अभिनेत्री आणि निर्माती सारा दुर्गा, मॉडेल प्रसाद बोगावत हे उपस्थित असणार आहेत.
दोन एन जी ओज नगरमधले जे आहेत, अनाम प्रेम आणि स्नेहालय, या दोघांनी मिळून Dhanashree western music and events कंपनीच्या सौजन्याने नेत्रहीन मुळा मुलांसाठी आणि अनाथ मुलांसाठी हा जो विषय आहे, गंभीर विषय आहे, त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. पण याच्यात आपल्याला सर्वांना एकजूट होऊन काम करायचं आहे. आणि या गोष्टीला घेऊन जेव्हा त्यांनी मला, मी आलोच, म्हटलं की या कार्यक्रमाला मी पण खूप आतुरतेने वाट पाहतो आहे सर्वांना भेटायला. तर नक्की माझ्या मनात आहे की आपल्या सर्वांनी यावं या कार्यक्रमाला. हे आहे नंदन लॉन्स, टिळक रोड, अहिल्यानगर ॲड्रेस, आणि चार डिसेंबरला नक्की या, खूप मजा करूया. आणि एका चांगल्या कार्य कार्यक्रमासाठी, चांगल्या म्हणजे उद्देशाने आपण करतो आहोत हा कार्यक्रम. आणि याच्यात संगीत आणि एंटरटेनमेंट सगळं असणार आहे, पण यात तुमचं सह सहभागी होणं खूप गरजेचं आहे. आपलीच मुलं आहेत ना, त्यांच्यासाठी आपण नाही केलं कसं चालेल? या, नक्की या. मला पण तुम्हा सर्वांना भेटायला खूप बरं वाटेल. याल ना? संध्याकाळी सहाच्या नंतर कार्यक्रम सुरू होतो आहे. सहा सहा वाजता, प्लीज, सहा संध्याकाळी, चार डिसेंबर, Nandan one lawns, Tilak road, Ahilyanagar, चार डिसेंबर.
कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल? Start to end.
डिटेलमध्ये हां, जे नेत्रहीन मुलं आहेत ते पण गाणार आहेत याच्यामध्ये खास करून, आणि छान गातात, छान गातात. अँड बरोबर आहे, त्या ह्या ज्या हे जे मुलं आहेत त्यांना एक प्रॉपर स्टेज देणं गरजेचं आहे. आणि हे असं त्यांनी जेव्हा ठरवलं कार्यक्रम करायचा तेव्हा त्यांना तो असा स्टेज मिळतो आहे. आणि आम्ही म्युझिशियन्स आपले जे आहेत ते पण असणार आहेत त्याच्यात, आणि मी गाणार त्यांच्याबरोबर. आपण सर्व साथ जर दिलात तर खूप बरं वाटेल, कारण प्रोत्साहन हे खूप गरजेचं आहे या मुलांना. आणि हे जे एन जी ओज आणि Dhanashree western music and events company जो आहे, जे मिळून जे काम छान काम करतायत, त्याच्यासाठी एकजूट होऊन करणं खूप गरजेचं आहे आणि आपला सर्वांचा हातभार खूप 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 गरजेचं आहे.
हम अनाम प्रेम और स्नेहालय के बच्चों के लिए और Dhanashree western music events company, इस अनोखे प्रोग्राम का कॉन्सेप्ट जो है, एक दिन मैं एक शो में गया था, अभी रिसेंट कोई शो हुआ था हमारे अहिल्यानगर में, तो वहाँ पे मैंने देखा जो अपने अनाम प्रेम के बच्चे हैं उनका एक ऑर्केस्ट्रा है, वो बच्चे हमेशा इवेंट्स में कोरस के लिए गाते हैं। तो वैसे गाते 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 मुझे वहाँ पे एक मौका मिला कि उनको सुनने सुनने का मौका मिला, तो उन, उनकी आवाज़ इतनी पर, इतनी प्यारी है कि सुनते ही मन मोहित हो जाता है। तो मैंने ये सोचा कि वो जो बच्चे अभी कोरस में गा रहे हैं उनको स्टेज कब मिलेगा, उनको उनको कब ये चीज़ मिलेगी, तब वो खुद एक सामने आएंगे, किसी के सामने अपनी प्रस्तुति देंगे और एक अलग सा मुकाम हासिल करेंगे। तो वहीं से एक आ, मेरे मेरे मन में एक ख्याल आया कि नहीं, कि मैं ये चीज़ कर सकता हूँ कि नहीं। तो फिर फिर मेरा कॉन्सेप्ट एकदम से, मैं साई राम सर से मैंने एक दिन बात की और ऐसे ऐसे मैंने बताया, तो इन्होंने बताया कि ठीक है हेमंत जी आप करिए और हम श्योर मिलते हैं, जब हम इन बच्चों के लिए कुछ कर सकते हैं तो डेफिनेटली कुछ ना कुछ करेंगे। तो।
इरादा नेक है ना, इतना अच्छा इरादा है, मतलब इसके पीछे जो थॉट प्रोसेस है इतना खूबसूरत, इतना ब्यूटीफुल है, इसे मैं नहीं कैसे कहूँ, तो आना ही पड़ा. आप सबका प्यार ने मुझे जो है यहाँ पर खींच लाया है, मगर मैं चाहता हूँ की आपसे रूबरू हूँ मैं, मैं पर्सनली आपसे मिल पाऊँ, ज़रूर आइएगा.
तर या उपक्रमासाठी प्रवेशिकेच्या माध्यमातून दृष्टीहीन गायकांना अर्थसहाय्य दिले जाणार आहे. या कार्यक्रमाला आर्थिक देणगी देऊ इच्छिणाऱ्यांनी एक्क्याण्णव सोळा त्रेसष्ट सहासष्ट अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव एकसष्ट पंचवीस सदोतीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चौसष्ट अठ्याहत्तर सत्त्याण्णव या क्रमांकांवरती संपर्क साधण्याचं आवाहन केलं गेलं आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.